नमस्कार मित्रांनो, मी कल्पेश पाटील तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आम्ही भावंडांनी विचार केला की गणपतीमध्ये आपण सध्या काय चालू आहे, सध्या चालू असणाऱ्या घडामोडीवर आपण गणपतीचा देखावा साजरा करूया. म्हणून आम्ही समाज जागृतीसाठी आणि चालू घडामोडी बघून स्त्रियांवर होणाऱ्या अत्याचारावर गणपती बाप्पाचा देखावा करायचे ठरवले आणि तो आम्ही एवढा छान सादर केला, त्याचं फळ म्हणून आमचा देखावा पेपरामध्ये सुद्धा छापून आला होता. ते डेकोरेशन म्हणजेच आपल्या गणपती बाप्पाचा देखावा बघा आणि तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आपल्या सर्वांना माहिती आहे की Ganesh उत्सवाची सुरुवात शिवाजी महाराजांनी केली होती. त्यानंतर इंग्रजांनी त्याला जातीवादाचे स्वरूप दिले आणि ते स्वरूप सुरळीत करण्यासाठी लोकमान्य टिळकांनी मंदिरातला देव सर्वांसाठी आहे, त्यावर कोणाचाही मालकी हक्क नाही म्हणून गणपती बाप्पाची म्हणजेच Ganesh उत्सवाची नवीन सुरुवात केली. पण तुम्हाला हे माहिती आहे का, हा Ganesh utsav का साजरा करतात, गणपती बाप्पाचे विसर्जन आपण का करतो ते? चला तर मग आपण जाणून घेऊया. शिवपुराणानुसार शुक्ल पक्षाच्या भाद्रपद महिन्यामधील चतुर्थीला गणपती बाप्पाचा जन्म झाला होता. एकदा महर्षी व्यास यांनी महाभारत लिहिण्यासाठी गणपती बाप्पाचे आवाहन केले आणि गणपती बाप्पाला महाभारत लिहिण्याची विनंती केली. त्यावर गणपती बाप्पांनी महर्षी व्यास यांना सांगितले की चालेल, पण लिहिताना लेखणी थांबली नाही पाहिजे. जर लेखणी थांबली तर लिखाण थांबेल. मग महर्षी व्यास हे गणपती बाप्पाला सांगतात की तुम्ही बुद्धीचे देवता आहात आणि मी सामान्य ऋषी. श्लोकांमध्ये काही चुका, काही त्रुटी झाल्या असतील तर त्यांच्यामध्ये सुधारणा करून लिखाण व्हावं अशी इच्छा त्यांनी जागृत केली. मग हे लिखाण दिवस रात्र चालूच होते. लिखाण चालू असताना गणपती बाप्पांना थकवा आला, शरीराचे तापमान वाढले, पाण्याची आर्द्रता कमी झाली.
म्हणून महर्षी व्यासांनी लिखाण चालूच राहावे आणि गणपती बाप्पाचे तापमान सुद्धा वाढू नये म्हणून गणपती बाप्पाला वेगवेगळे पदार्थ खायला दिले आणि मातीचा लेप लावला. हे लिखाण जवळजवळ अकरा दिवस चालले. संपूर्ण लिखाण हे अनंत चतुर्दशीच्या दिवशी पूर्ण झाले, पण तोपर्यंत गणपती बाप्पाच्या शरीराचे तापमान खूप वाढले होते. म्हणून महर्षी व्यास हे गणपती बाप्पाची आंघोळ घालतात, त्यांना नदीमध्ये नेतात आणि शरीरावरील संपूर्ण मातीचा लेप हा धुवून काढतात. म्हणूनच आपण अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पाचे विसर्जन करतो.
अरे गणपती बाप्पा मंगलमूर्ती,
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज ताशाचा आवाज तारारा झाला र गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तारारा झाला र गणपती माझा नाचत आला.
ganpati bappa मंगलमूर्ती, एक दोन तीन चार.
Ganpati bappa morya. Ganpati चालले गावाला. एक दोन तीन चार. एक दोन तीन चार. Ganpati Bappa मंगल मूर्ती.